ढगफुटी सदृश्य परिस्थितीत पडलेल्या संततधार पावसामुळे कंधार तालुक्यातील संगमवाडी येथील शेतकरी यांच्या नदीकाठच्या शेतातील कापूस सोयाबीन ऊस ही पिके आडवी पडली व भुईसपाट पिके वाहून गेली आहेत अनेक शेतकऱ्यांची उपयोगी वस्तू वाहून गेली आहेत तरी संबंधित अधिकारी व शासनाने याकडे लक्ष द्यावे व तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी अशी ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडीचे सरपंच चक्रधर घुगे यांच्यासह गावातील शेतकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे नमस्कार मी माधव आपण पाहतात दैनिक चलवार्ता लाईव्ह सत्तावीस ऑगस्टच्या मध्यरात्री मुसळधार पावसामुळं सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या तीन दिवस सलग तीन दिवस अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांची जी काही शेती उपयोगी साहित्य होतं नदीकाठच्या शेतकऱ्यांचे ते सर्व वाहून गेलेले आहेत त्या संदर्भात आज आपल्यासोबत संगमवाडी ग्रामपंचायतचे सरपंच चक्रधर पाटील घुगे या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडी या ठिकाणी नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांच्या मोटार पाईप व ठिबक सिंचन व लाईटचे पोल व डीपी या ठिकाणी संपूर्ण भूईसपाट झालेले आहेत तरी आज या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडी काशराम तांडातर्फे या ठिकाणी माझ्या जो अंतर्गत जो प्रभाग आहे त्या प्रभागामधील मोटारी पाईप ठिबक व पोल व डीपी या ठिकाणी जनावरांची सुद्धा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे तरी या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कर्डिले साहेब तालुक्याचे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब एस डी एम तहसीलदार सन्माननीय गोरे साहेब यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हा जोडून विनंती आहे की नदीकाठच्या सर्व पिकांचे भूसपाठ झालेलं आहे व सर्व शेतकऱ्यांची यंत्रणा जो नांगरपाळी पेरणीचं साहित्य व शेड प्रत्येक शेतकऱ्यांचे मोटार पाईप ठिबक सिंचन विविध प्रकारचे साहित्य हे आमच्या पाण्यामुळे लिंबोटी धरणाचं पाणी सोडल्यामुळे व अतिवृष्टी झाल्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे तरी तात्काळ पंचनामे करून नदीकाठच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोबदला द्यावा ही सर्व शेतकऱ्यांची व ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडी काशीराम तांडा यांची विनंती आहे तरी आदरणीय साहेबांनी तात्काळ पंचनामे करून सहकार्य करावे ही सर्व शेतकरी व गावकरी मंडळांची नम्र विनंती आहे मोजे संगमवाडी येथील सर्व शेतकरी बांधवांचं खूप नुकसान झालेलं आहे या ठिकाणी नदीकाठच्या टोटल मोटार वायर स्टार्टर पूल व अन्नधान्याचे पिकं या ठिकाणी सोयाबीन गेलेलं आहे उडीद गेलेलं आहे मूग गेलेलं आहे तरी हळद गेलेली आहे ऊस गेलेला आहे तरी तात्काळ आमच्या सर्व शेतकऱ्यांना सर्व इकणाची झुपणाची साहित्य ही नदीकाठच्या अलीकडील सर्व शेतकऱ्यांचे एकण जुप्पन पेरणीचे साहित्य व हंगामीचे साहित्य सर्व साहित्य हे पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे तरी या ठिकाणी सर्व कडधान्याचं पीक भुईसपाट झालेलं आहे या ठिकाणी मूग नाही उडीद नाही सोयाबीन नाही कपास नाही किंवा ऊस नाही मोटरा नाही वायर नाही ठिबक नाही कसल्याच प्रकारची आमच्या या शेतकऱ्याला आता हे गेलेलं साहित्य शासनाने मोबदला द्यावे ही नम्र विनंती आहे यानंतर शेतकरी तुकाराम केंद्रे हे बोलतील मजा सगळा मोटर गेली स्टार्टर गेलं मध्ये काहीच राहिलाय ना तिच्याकडला शेतकऱ्यांना वाहून गेली हाताला वाहून गेलाय दुपण चकरी तरी शेतकऱ्याला आम्हाला तथा माधवराव पिंजरे बोलतोय मातीशी आमचे दुसकान झालेली आहे फुलासार्टर गेले आहेत मोटर सुद्धा पाण्यामध्ये बेपत्ता झालेला आहे कापूस तूर धान्य अशा हळद सुद्धा गोळीपासून उपडून गेलेलं आहे मातीशीच जमीन वाहून गेलेली आहे एवढी दुष्काळ अशा प्रकारची अतिशय झालेली आहे त्याकरता सरकारच आमचे मायबाप म्हणून त्यांनी आमची भरपाई करून द्यावी ही विनंती सरकारनं आमची आहे